तुम्हाला खोटं का सांगितलं?
खोटं नाही रे सोना. रियांश भाजी कच्ची देऊ का? देऊ का कच्ची? झाल्या की आम्ही सुद्धा घेतलंय किंवा मग बरे झालं सांगितलंस. पण Hi everyone, good morning and welcome back to my channel. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त आणि मजेत असाल. आता झालं असं की मला कामांना झाला आहे उशीर, कारण आज मी साडेआठ ला उठलीये, कारण आज रियांशला शाळेत जायचं नव्हतं. आणि मग एकदा का लेट झालं की सगळंच लेट होतं. तर मला स्वयंपाक पटकन आवरायचा आहे, कारण माझं आणखीही बाकी काम असतं आणि ह्याला जर उशीर झाला ना की मग सगळ्याच कामांना उशीर होतो. आणि म्हणूनच मला वाटतं की रियांशची शाळा रोजच्या रोज असली पाहिजे, म्हणजे त्या निमित्ताने का असे ना माझं लवकर उठणं होतं. पण झालं असं की आता कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि अंदाजा होताच की असं काहीतरी होईल, शाळेला सुट्टी येण्याचा मेसेज येईल. आणि लास्ट टाइमचं मला आठवतं की अं, म्हणजे शाळेला सुट्टी होती, सकाळच्या वेळी मेसेज आलेला, म्हणजे व्हॉट्सअपला जो ग्रुप असतो, आणि आम्ही मस्त उठलो, तयार झालो आणि बसचा मेसेज का नाही येत आहे ह्याची वाट बघत होतो. तर तेवढ्यात तो मेसेज दिसला आणि मग एवढं कसं तरी वाटलं. पण काल रात्री ऑलरेडी मेसेज आला होता की खूप जास्त पाऊस चालू आहे त्यामुळे सुट्टी असू शकते, म्हणून माझ्या डोक्यात तेच होतं. म्हणून सकाळी उठल्यानंतर मी पहिले मेसेज चेक केला तर मेसेज होता की रेड अलर्ट नाहीये पण शाळेला सुट्टी असणार आहे. सो म्हटलं चला ठीक आहे, म्हणजे आधी बघितलेलं बरं नंतर बघितल्यापेक्षा. तर मग आता
तुम्हाला खोटं का सांगितलं?
खोटं नाही रे सोना. रियांशला असं वाटतं की मम्मा ना मला कधीच सुट्टी देत नाही. म्हणजे त्याचं असं एखाद्या वेळी चालू असतं की आज मला झोपायचं आहे, दुखत वगैरे नाही असं, कधी कधी असतं ना मुलांचं की पोट दुखतंय किंवा असं, असं तो कधीच सांगत नाही, फक्त झोपायचं आहे असं रिझन असतं. पण मला तसं वाटतं की अर्ध्या तासाच्या किंवा एक तासाच्या झोपेसाठी पूर्ण स्कूल मिस होऊन जाईल आणि मग ते सगळं लिहिणं, तो सगळा अभ्यास सगळंच राहून जातं. म्हणून मी त्याला आज सांगितलं होतं की आज तुला मी रिलॅक्स दिलाय, आज मुद्दामच शाळेत नाही पाठवलं, पण खरं तर ऍक्च्युली शाळेला सुट्टी आहे, सुट्टी आहे सगळ्यांची.
हा.
हम्म, चल जा जा कर. पण आता सुट्टी असल्यामुळे टाइमपास करायचा नाही, अभ्यास करायचा. चला मी माझी कामं आवरते पटकन, सगळ्यात आधी कुकर लावते, पूजा करते आणि मग पटपट एका पाठोपाठ एक सगळी कामं करायची आहे, जराही वेळ बसणार नाहीये. आणि आणि आता नाश्तामध्ये मी याची उसळ बनवते मटकीची. आणि माझ्या बाबतीत असं होतं की मी जेव्हा ही भिजत टाकते ना रात्रभरासाठी, तेव्हा काय होतं की ही जी वरची मोड किंवा मटकी असते त्याला मस्त असे ना हे येतात, काय म्हणतात त्याला, म्हणजे अं, अंकुर येतात, काय म्हणतात मला व्यवस्थित नावही आठवत नाहीये, पण खालचा जो भाग असतो ना तो तसाच राहून जातो. हे असंच झालं की मी हे पूर्ण ठेवलं होतं, हे सगळे मस्त अंकुरित झालेले आहे आणि ह्याला व्यवस्थित आलंच नव्हतं, म्हणून परत एक दिवस ठेवावं लागलं. आता ह्यालाही आलंय, तर ह्याचीच पटकन उसळ बनवते. पूर्णपणे काही सुकवले नव्हते, तशीच कामांना लागले, पण नंतर लक्षात आलं की नाही पाच मिनिटं जास्त जातील, थोडंसं आज ड्रायर वापरावं लागेल, पण डोकं दुखणार नाही, कारण पाऊस चालू आहे, थंड वातावरण आहे आणि माझं असं असलं की डोकं दुखतंच आणि अशाच वेळी मग ड्रायरचा वापर होतो. म्हणजे थंडी असेल किंवा मग लवकर सकाळी जायचं असेल किंवा मग अर्जंटमध्ये जायचं असेल. आणि आता जसं पावसाळा आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळे केस काही लवकर सुकणार नाहीये. तर असं रियांशने मला थोडीशी हेल्प केली. त्याचा तो छोटासा फॅन घेऊन आला होता, त्याला म्हटलं की नको, तो खूप इरिटेट करतो, तो ना एकदम तोंडासमोरच आणतो. आणि हे ड्रायर सुद्धा तो मला मारून देत होता, पण अक्षरशः म्हणजे डोळ्याला लागेल का, माझ्या तोंडाला लागेल का, इतपत मला भीती होती. कामही करतो म्हणजे मदत असते, पण एक भीती सुद्धा असते. तर फायनली केस सुकवले, पटकन नाश्ता तयार झाला, पूजा झालेली आहे. आणि तो आंघोळून आल्यानंतर ना मी इथे फक्त भेंडी कट करण्यासाठी ठेवली होती. माझ्या नकळत तो भेंडी सुद्धा कट करायला लागला आणि भेंडी अशी कट केली होती ना त्यांनी, म्हणजे इतके मोठे मोठे काप करून ठेवले होते. आणि जो देठाचा भाग असतो म्हणजे वरचा भाग जो आपण काढून ठेवतो ना, तो इतका जास्त काढला होता की अर्धीच भाजी बनली असती जर त्याच्या भरोशावर सोडलं असतं तर. त्याला म्हटलं राहू दे, तू ना तुझा नाश्ता कर. त्याला टीव्ही बघायची होती नाश्ता करता करता, तर तो टीव्ही बघेल. आणि माझं असं होतं की उशीर झाला होता म्हणून मला वेळ वाया घालवायचा नव्हता. नाश्ता करत करतच भेंडीही कापून घेते. आणि भेंडीचं असं होतं की काल रात्री मी तिला धुवून सुकवत ठेवली होती, सुकली आहे रात्रभर कारण फॅन चालू असतो तर, पण कट जर करून ठेवली असती तर अजून लवकर काम झालं असतं. पण ठीक आहे, आता नाश्ता करता करता पटकन भेंडी कट करते. आमच्याकडे ना सगळ्यात जास्त कोणती भाजी बनत असेल तर ती भेंडीची भाजी. रियांशलाही आवडते आणि अश्विनलाही आवडते. आणि माझं असं काही नाही, माझी तशी कोणतीच फेवरेट भाजी नाही आहे. पण बाहेर गेलो आणि भाज्या आणायच्या असेल तर सगळ्यात पहिले भेंडी आहे का घरात हे विचारलं जातं. आणि मी जरा वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवते. वेगळी म्हणजे मी कांदा घालत नाही, फक्त लसूण आणि जिरं कुटून घेते आणि खूप साऱ्या हिरव्या मिरच्या घालते. लाल तिखट थोडंसं कमी घालायचं म्हणजे छान टेस्ट येते. आणि थोडंसं तेल जास्त लागतं भेंडीच्या भाजीला, कारण ती चिकट बनत नाही. बरं, आता एक भेंडीच्या भाजीचा किस्सा सांगते लग्नानंतरचा. त्यानंतर सगळेजण घरी होते आणि मला भेंडीची भाजी बनवायची होती आणि त्यात बटाटा घालायचा होता. आता आमच्याकडे जेव्हा भा-, भेंडीची भाजी बनते तेव्हा ना त्यात बटाटा घालत नाही. इवन मेथीच्या भाजीमध्ये, गवारमध्ये किंवा शेंगा असतात त्यामध्ये सुद्धा बटाटा नसतो. पण इकडे आल्यानंतर ना यांच्याकडे सगळ्याच भाजीत बटाटा असतो, म्हणजे मेथी, गवार, कुठलीही शेंग यामध्ये. आणि काय माहिती त्यांनी खरंच चव चांगली येते की भाजी वाढवण्याचं तो काम करतो, मला अजूनही कळलं नाही, पण असो. तर तेव्हा मला ती भाजी बनवायची होती आणि मी अशी कधी भाजी बनवली नव्हती बटाटा घालून. तर माझं तेव्हा चुकलं की मी विचारलं नाही आणि डायरेक्ट बनवून घेतली. तर मी पहिले बटाटा शिजवून घेतला पूर्ण आणि त्यानंतर मग भेंडी त्यात टाकली होती. आणि बटाट्याचे जे हाल झाले होते ना, तुम्ही इमॅजिन करा, तो दिसतही नव्हता एवढा तो मॅश झाला होता. आणि त्यानंतर सगळ्यांनी खाल्ली तर खरं, पण सगळेजण हसले होते माझ्या भाजीला, मला माहिती आहे. आणि ते मला नंतर कळलं. पण कोणी तेव्हा मला कोणी बोललं नाही किंवा मला कोणी हेल्प करायला आलं नाही किंवा सांगितलंही नाही की अशी भेंडीची भाजी कर म्हणून. आणि सुरुवातीला कसं आपल्याला तेवढं नॉलेज नसतं, आपण किचनमध्ये तेवढं काम केलेलं नसतं आणि तेव्हा काही युट्यूब वगैरे नव्हतं की लगेचच सर्च करून कशी बनवायची हे बघितलं असतं. मला जसं सुचलं मी तसं केलं. माझंही चुकलं, मी मान्य करते की मी विचारायला पाहिजे होतं. हा फक्त एक किस्सा होता आणि असे बरेच आहेत. तुमच्या बाबतीत आहे का असं? तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मला काही खायला दे ना.
जेवणच देते, घे ताट घे, तुला गरम गरम पोळी देते. का आज का भूक लागली आहे? काही काम नाही आहे का? हम्म?
नाही वाटते.
हा ठीक आहे, मोठं ताट. एक कटोरी काढ, वाटी घे, वाटी.
दे मला लवकर.
थांब ना बाबा, होऊ तर दे. आज का भूक लागली आहे?
असं खूप जोरात भूक लागली हा.
हा भाजी कच्ची देऊ का? देऊ का कच्ची?
नाही.
<laughs> छान झाली भाजी. कोथिंबीर टाकायचं राहिलंय फक्त. काय होतंय?
हाँ, मुझे भूख लगने खूप जास्त.
काय होतंय
मुझे भेंडी ये सब देख के पानी आ रहा है.
का पण आता हे बघ, मुंह में पाणी आ रहा है.
हाँ.
मी काय म्हणते, तू ऐक ना, तुझा ऑलरेडी एक तास होत आला आहे. एक स्पून घे बेटा, भात देते.
दहा मिनिटं.
दहा मिनिटं राहिले आहे का?
हा,
ओके,
दहा मिनिटं मध्ये अजून दहा मिनिटं आहेत.
थांब, तुझ्यासाठी मस्त अशी फुगलेली पोळी बनवते. फुगेल का?
नाही.
नाही फुगणार? Oh my God, oh my God, नाही फुगणार रे सोना.
राहू दे, मुझे दे ना.
देते. अरे कच्च देऊ का सगळं? कच्ची भाजी, कच्ची चपाती. हा गाजर आहे आतमध्ये, पाहिजे असेल तर.
दे दे लवकर दे. हाँ, मैं गरम नहीं खाने के लिए रेडी हूँ.
इतकी जास्त भूक लागली होती की कंट्रोल होत नव्हतं, म्हणजे कच्ची भाजी पण दे असं तो म्हणाला होता, पण भाजी शिजली होती आणि चपाती तर मी करतच होते. तशी त्याला तव्यावरची चपाती खूप आवडते. पण खरं रिझन काय होतं माहितीये, टीव्ही बघत होता आणि टीव्ही बघता बघता ना म्हणजे नाश्ता तर उशिरा झालाच, पण टीव्ही चालू होती म्हणून सतत काही ना काही खायला पाहिजे असतं मुलांना, म्हणजे लक्षात नसतं की आपण भूक लागली आहे की आपल्याला फक्त काहीतरी खायचंय. तसंच झालं, टीव्ही बघता बघता त्यांनी चालू तर केलं जेवण, पण तो अर्धवटच जेवला, म्हणजे डाळ भात तो पूर्ण जेवलाच नाही, फक्त चपाती आणि भाजी जेवला. बघितली ना तुम्ही, लवकर दे लवकर दे सगळं चालू होतं. आता पावसामुळे ना खरं तर बाहेर पडायची इच्छाच नाहीये, सगळं चिकचिक. आणि थोडं रियांशला आणायला गेलं तर मी म्हणजे थोडं भिजून येत होते आणि मला अजिबात आवडत नाही ते पाण्यात भिजणं. म्हणजे असा रिमझिम पाऊस असेल, थोडं कोरडं असेल तर ती वेगळी गोष्ट, पण हा कंटिन्यू पाऊस चालू आहे, घरातूनच कसं तरी वाटतंय, त्यामुळे बाहेर जाणं होत नाही. भाज्या सुद्धा ऑनलाईन येत आहेत आणि असं काही छोटं मोठं सामान मागवायचं असेल ना तर ते सुद्धा ऑनलाईनच येत आहे. तर थोडंसं सामान मागवायचं होतं, त्यासोबत ताक येतच. त्यानंतर वेलची आहे ना, इलायची आहे, ते संपली होती. आणि केरळला आम्ही गेलो होतो ना तेव्हा भरपूर अशी इलायची आणली होती. त्यानंतर माझी एक मैत्रीण गेली होती केरळला, तिला सुद्धा मी आणायला लावली होती. म्हणजे दोन अडीच वर्ष झाले असतील केरळची इलायची वापरली आणि खूप बेस्ट आहे यार के-, केरळची इलायची. इथेही मिळते पण थोडीशी महाग आहे ती. आता काय माहिती अश्विनने अर्जंटमध्ये ही ऑर्डर केली, चांगली दिसते. आणि त्याचसोबत ना एक रुपयामध्ये हा जो इयरफोन आहे तो मिळाला. त्याची क्वालिटी सगळ्यात आधी मी चेक केली की कसा आहे, पण ठीक आहे, एक रुपयात कायच मिळतं आजकाल. तर सगळ्यात आधी जी इलायची आली होती ती मी काढून घेतली, कारण ती संपत आली होती आणि मला रोज चहामध्ये एक इलायची लागतेच. त्याशिवाय सकाळचा चहा तरी माझा म्हणजे नसेल तर इनकम्प्लीट होतो, कधीतरी मी विसरते, नाहीतर रोज मला पाहिजेच असतं. आणि इलायची इथेच लागते, बाकी हलव्यामध्ये किंवा मग खिरेमध्ये आपण टाकतो, पण ते काही रोजच्या रोज बनत नाही. तर ते काढून ठेवलं आणि त्यानंतर मी ताक बनवून घेतलं. आणि आत्ता बघा तुम्हाला हे दाखवते एक रुपयात मिळालेली वस्तू. आता एक रुपयाच्या मानाने मस्त आहे, पण खरी तुम्हाला प्राइस दाखवली ना त्याची तर कोणीच घेणार नाही, म्हणजे त्याला भावही देणार नाही, एवढी प्राइस त्याच्यावर लिहिलेली आहे. आणि कसं काय शक्य आहे ती एक रुपयात मिळणं, किती मला तर खोटंच वाटतंय हे सगळं. तर माझं आता सगळं आवरून झालंय आणि आज जरा लवकरच झालं रियांश घरी असल्यामुळे, नाहीतर काय होतं की त्याला आणायला जाणं सगळं मग तीन वाजून जाते. आणि आता दोन तीन दिवसापासून असं होतंय ना की मी माझं काम आवरल्यानंतर थोडासा आराम करते आणि एक तासभरच झोपतीये. पण गेल्या काही दिवसापासून जेव्हा दुपारी झोपते तेव्हा रात्रीची झोप यायला खूप उशीर लागतो. तसं माझं असं नेहमी होत नाही, पण आता काय माहिती का होतंय, त्यामुळे मी आज झोपणार नाहीये, आजचं एक ट्रायल म्हणून. आणि आता हे जे स्टँड आणलं ना, हे स्टँड मी कालच तुमच्याशी शेअर केलं, त्यानंतर मला इतक्या कमेंट्स आल्या की आम्ही सुद्धा घेतलंय किंवा मग बरे झालं सांगितलंस, पण आता सुद्धा हे स्टँड ना अवेलेबल नाहीये. Storage rack, stand, wooden rack जे काय म्हणतो आपण त्याला, तर अवेलेबल असेल तेव्हा तुम्ही घ्या, म्हणजे चांगलं आहे. आता याबद्दलचा असा रिव्ह्यू करण्यासारखा काही नाही, कारण हे आपण रोज काही वापरत नाही, ते एका ठिकाणी ठेवलं असतं आणि ते दिसायला छान दिसतंय, त्यावर सामान व्यवस्थित येतंय, हाच त्याचा पहिल्या लुकमध्येच रिव्ह्यू दिसतो. पण छान आहे, मला आवडलं आणि लुकही जरा मस्त दिसतोय, हा कॉर्नर छान वाटतोय. आणि मी अशाच वस्तू इथं ठेवते की ज्या मला आता रोज कामी पडतील, जसं की ह्या ऑनियन सीड या आता असं काय होतं मला डाळीमध्ये टाकायच्या असते, पण वेळेवर आठवतं आणि मग तो डब्बा शोधून टाकण्यात ना कधी कधी जे टाकलेलं आहे तेलामध्ये ते सुद्धा जळून जातं. म्हणूनच मी इथे कलोंजी, त्यानंतर हे मेथी दाणे, मेथी दाणे तसे आपले खाल्ल्या जात नाही, तर थोडेसे ना अगदी चिमूटभर, चिमूटभर म्हटल्यापेक्षा आठ दहा दाणे डाळीमध्ये टाकायचे, त्यानंतर कलोंजी टाकायची, चवही मस्त लागते आणि आपलं खाल्ल्याही जातं. तर असं मी सेट करून ठेवलंय. पण तरी सुद्धा मला असं वाटतं हे जे मोठे डबे आहे ना ते मी वर ठेवेल आणि हे मसालावाले आहेत ते मी खाली ठेवेल, म्हणजे आणखी जास्त येतील. आणि खूप पसारा मला तसाही यावर करायचा नाहीये, अगदी मिनिमम गोष्टी जेवढ्या चांगल्या दिसतील तेवढंच मी इथे ठेवलंय, जे लागणारही आहे आणि चांगलंही दिसेल. तर आता मला ऍक्च्युली ना या बॉटल वॉश करायच्या होत्या, तर अगदी थोडंसं तेल आहे यामध्ये, पण आता काही या वॉश करणार नाही कारण माझा स्वयंपाकही झालाय आणि हे तेल आता उगाचच वेगवेगळं ते-, तेल आहे, हे सरसोचं आहे, हे तिळाचं असेल, तर हे उद्याच्या दिवशी मध्ये आता वॉश करून ठेवेल, आता काही करत नाही. आता मला दुसरं काम करायचं आहे जरा बाल्कनीचं, ते करून घेते. खरं तर आज आहे ना उगाचच शाळेला सुट्टी दिल्यासारखं वाटतंय मला. आज सुट्टी नसती दिली तरच परवडलं असतं शोना. काही पाऊस नाहीये आज, असंच होतं, म्हणजे जेव्हा छत्री आहे तेव्हा पाऊस नसतो आणि पाऊस आला तर छत्री नाही, हे अगदी खरं आहे. जेवढा दोन तीन दिवसात पाऊस पडला ना तेवढा आज अजिबातच नाही, एकदम मोकळा आहे, मस्त आहे. पावसाचं वातावरण आहे पण पाऊस नाहीये. आणि हे गोकर्ण नाहीये बरं का, बऱ्याच जणांना वाटतं की, अं, हे दुरून बघितल्यानंतर, अं, काय म्हणतात अपराजिता गोकर्ण, पण ते गोकर्ण नाहीये, त्याचं नाव मी विसरते, मला तुम्ही सांगताय बरेचदा, बरेचदा नाही एकच आहे जी ती मला सांगत असते नेहमी, पण त्याचं नाव जरा वेगळं आहे, म्हणजे कॉमन नाहीये ना, त्यामुळे मी ते लवकर विसरून जाते. पण हे गोकर्ण नाहीये. आणि हे जे फुलं आहेत ते सगळे आता जे सुकलेले आहे ते काढून घेते. बाल्कनी जरा अस्ताव्यस्त झालीच आहे आणि डास होऊ नये किंवा मग चांगलं वाटत नाहीये मला, खूप पसारा झाला इथे असं वाटतंय. हे जरा क्लीन करते. I hope पाऊस येणार नाही आत्ता, आत्ता म्हणजे आजच्या दिवस बस झाला आता पाऊस, असं वाटतंय की नको. मस्त याला फुलं आली आहेत. सोना शाळेत गेला असता तर परवडलं असतं ना, तुला काय वाटतं? नाही वाटत तुला? तुला सुट्टी हवी होती? कशाला रे सुट्टी, काही कामाची नसते सुट्टी.
चला हे पटकन साव क्लीन करून घेते. मी क्लीन करायला घेतली आणि पावसाची सुरुवात झाली, पण आता त्याला काही आपण थांबवू शकत नाही. आता सगळ्यात शेवटी ना मी कमेंट्स बद्दल मला थोडंसं इथे बोलायचं आहे. कधी कधी इतक्या छान कमेंट्स असतात ना, म्हणजे खरंच खूप मोटिवेट वाटतं आणि खूप छान वाटतं. म्हणजे एखाद्या मैत्रिणीने किंवा एखाद्या सबस्क्रायबरने सुद्धा आपला व्हिडिओ आवडला, त्यातून इतकी सुंदर कमेंट केलेली असते ना, त्यातून दुसरा व्हिडिओ करण्याचा ना कॉन्फिडन्स येतो आणि उत्सुकता असते. त्यामुळे खरंच खूप खूप धन्यवाद जे खूप छान छान कमेंट्स करतात, मला मोटिवेट करतात आणि खरंच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात हे तू तुम्ही मला कमेंट्स थ्रू सांगत असता. तर असेच कमेंट्स करत जा, खरंच खूप छान वाटतं. माझं हे काम झालंय आणि यानंतर ना मला एक दुसरं काम करायचं आहे, म्हणून मी इथेच व्हिडिओ थांबवते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईकही करा. चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.